माळशिरस विधानसभेत आपला निसटता पराभव झाला. कार्यकर्ता लढला, भल्या भल्यांना नडला. भाजप कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या, मारहाण झाली. भाजपाने ज्या रणजितसिंह मोहिते पाटलांना आमदारकी दिली, साखर कारखान्याला आर्थिक बळ दिले, संपूर्ण ताकद दिली, त्या रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पूर्ण ताकदीने भाजप विरोधात काम केलं. पक्षाच्या पराभवासाठी पैसे वाटले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिंग एजंटला धमक्या दिल्या. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील यांची तात्काळ भाजपमधून हकालपट्टी व्हावी असा घणाघाती आरोप करत राम सातपुते यांनी विधान परिषदेचे आमदार रणजित मोहिते यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी ट्विट करत हे आरोप केले आहेत. रणजितसिंह मोहिते पाटलांची तात्काळ भाजपमधून हकालपट्टी व्हावी, राम सातपुते. सोलापूर जिल्ह्यातील महत्वाचा आणि माजी पालकमंत्र्याचा मतदारसंघ राहिलेल्या माळशिरस मतदारसंघात यंदा भाजप महायुती विरुद्ध राष्ट्रवादीच्या महाविकास आघाडीमध्ये जोरदार लढत रंगली होती. मात्र यात राष्ट्रवादीच्या उत्तम जानकर यांनी टफ फाईट देत आहे मैदान मारलं तर भाजपचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पराभवाला सामोरे जावे लागले आहे. मात्र या पराभवाचे कारण पुढे करत भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी गंभीर आरोप केले आहेत. माळशिरस विधानसभेचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी आपला पराभव मान्य केला. मात्र यावेळेस त्यांनी पराभवाची खापर रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर फोडण्याचे दिसून आले. राम सातपुते यांनी रणजित सिंह मोहिते पाटील यांचे युद्धात फेसबुक पोस्ट लिहिली असून त्यांनी भाजप विरोधात काम केलं, पैसे वाटले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिंग एजंटला धमक्या दिल्या अशा पद्धतीचे आरोप राम सातपुते यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर केले आहेत. याशिवाय त्यांची भाजपमधून हकालपट्टी व्हावी अशी मागणी देखील त्यांनी फेसबुक पोस्टद्वारे केली आहे. विधानसभेत विद्यमान आमदार असलेल्या राम सातपुते यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उत्तम जानकर यांनी पराभव केलाय.